आमच्या हॉस्पिटलमध्ये मुळव्यात भगंदर फिशर इत्यादी गुदविकारांची तपासणी मोफत चालू आहे त्यात ऑपरेशन असतील क्षारसूत्र असेल इंजेक्शन वगैरे असेल तर हे सर्व मोफत आम्ही देणार आहोत तर मुळव्यात भगंदर फिशर असे रुग्णांना या सुवर्ण संधीचा लाभ अश्विन ग्रामीण आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे तरी दर सोमवार ते गुरुवार वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत आमची ओपीडी आयपीडी चालू आहे हे सर्व उपचार मग यामध्ये औषधी उपचार असतील ऑपरेशन इंजेक्शनचे उपचार असतील इत्यादी सर्व मोफत या ठिकाणी उपलब्ध आहेत व रुग्णांनी लाभ घ्यावा హీ నమ్ర వినం ధన్యవాద